खूप साऱ्या लेयर असलेली अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत सगळ्यांच्या आवडतीची khandeshi varan batti इथे तयार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त खुसखुशीत आपली ही बाटी तयार आहे. तर एकदम छान मस्त भरपूर लेयर याला पडलेले आहेत. बऱ्याचदा बट्टी बनवताना बट्टीचे पिठाचे प्रमाण चुकते आणि त्यामुळे बट्टी आपली हवी तशी कुरकुरीत आणि परफेक्ट. बाटी बनवण्यासाठी मी इथे एक किलो गहू आणि दोनशे पन्नास ग्रॅम मका म्हणजेच एक पाव मका असे प्रमाण घेऊन जाडसर हे दळून आणलेलं आहे. तर ह्यामुळे बाटी छान मस्त खुसखुशीत होते आणि बाहेरून छान मस्त कडक होते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर पाव टीस्पून हळद टाकून घ्यायची. त्यानंतर एक टेबलस्पून ओवा छान मस्त हातावरती अशा प्रकारे चुरगळून टाकायचा, ज्याने आपल्या बाटीला छान मस्त चव येते. तर यामध्ये जाडसर कुटलेले धने आणि शोपसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर एक टेबलस्पून तीळ टाकायची. तीळमुळे आपली बाटी छान मस्त रुचकर होते. त्यानंतर एक वाटी यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर इथं मी साधं नॉर्मल तेलच टाकलेलं आहे, गरम करून तेलाचं मोहन टाकलेलं नाही, थंडच तेल इथं टाकून घेतलं आणि हे मिश्रण छान मस्त मिक्स करून घेतलं. तर यामध्ये मी थोडासा इनो टाकलेला आहे, पण ती स्टेप माझी स्किप झालेली आहे. तर चिमूटभर इनो किंवा सोडा टाकायचा यामध्ये, ज्यामुळे आपली बाटी छान मस्त फुलून येते. तर अशा प्रकारे हाताने हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मिक्स केल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर जास्त आपल्याला सैलसर गोळासुद्धा मळायचा नाही, ज्याप्रमाणे पुऱ्यांचे आपली कणिक भिजवलेली असते त्याप्रमाणे आपल्याला घट्टसर हे मळून घ्यायचं आहे. तर बघा आपल्या बाटीचा गोळा आता मस्त भिजवून तयार आहे. आता पाच ते दहा मिनिटं याला आपण तसाच सेट होण्यासाठी झाकून ठेवू. पाच ते दहा मिनिटानंतर हा गोळा छान आता आपला बाटी बनवण्यासाठी तयार होता. तर पुन्हा एकदा आपण छान असता याला मळून घेतलेला आहे. आता बाटी बनवण्यासाठी त्यातला एक आपण गोळा घ्यायचा आणि प्र पोळपाटावर अशा प्रकारे त्याला मऊ करून घ्यायचा आणि त्याची चपाती बनवतो त्याप्रमाणे चपाती बनवून घ्यायची. पोळी लाटून झाल्यानंतर त्यावरती अशा प्रकारे तेल पसरवून घ्यायचं आणि थोडंसं पीठसुद्धा भुरभुरायचं, जेणेकरून लेअर छान मस्त पडतात. तर बघा अशा प्रकारे छान आपण हे पसरवून घेतलं.
आणि आता सगळ्या बाजू अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायच्या आणि दुसऱ्या बाजूंनी अशा प्रकारे गोल गोल करून घ्यायचं. तर बघा अशा प्रकारे दोन्ही साईडने आता गोल केलंय आणि आता ह्या कडा अशा आतमध्ये आपल्याला दाबून घ्यायच्या आहे. तर ज्या प्रकारे आपण मोदक भरतो त्या प्रकारे आपल्याला ह्या कडा अशा दाबून घ्यायच्या आणि असं छान त्याला गोल आकार आपल्याला द्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे सगळ्या कडा मी दाबून घेतल्यात. तर तुम्ही नवीनच ट्राय करणार असाल तर सुरुवातीला जमा तुम्हाला जमणार नाही, पण हळूहळू दोन तीन बाट्या केल्यानंतर तुम्हाला छान जमेल. तर बघा अशा प्रकारे छान आपण हे गोल करून घेतलेलं आहे. ही बट्टी चाळणीवरती वाफलायची आहे म्हणून चाळणीला मी अशा प्रकारे तेल लावून घेतलं आणि छान व्यवस्थित पसरवून घेतलं, जेणेकरून ही बट्टी या चाळणीला चिटकणार नाही. तर तुम्ही इडली पात्रामध्ये सुद्धा करू शकतात किंवा अगदी सोपी चा कढईमध्ये ही चाळणी ठेवून त्यावरती सुद्धा वाफवू शकतात. तर बघा अशा प्रकारे मी तेल लावून घेतलं आणि बाटीला सुद्धा दोन्ही साईडनी छान व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपण यामध्ये दोन तीन बाट्या एकत्र टाकणार आहेत तर त्या एकमेकांना चिटकणार नाही आणि चाळणीला सुद्धा चिटकणार नाही. अशा प्रकारे सगळ्या बट्ट्या मी तयार करून घेतल्या आणि चाळणीमध्ये ठेवल्या. तर चाळणीमध्ये ह्या थोड्याशा दूर दूर अंतरावरती ठेवायच्या, एकदम जवळ ठेवायच्या नाही, कारण त्या थोडासा आपण याच्यामध्ये सोडा टाकल्यामुळे त्या फुलतात, त्यामुळे त्या एकमेकांना चिटकतात, म्हणून थोडी थोडी जागा ठेवून आपल्याला ह्या ठेवायच्या आहे. कढईमध्ये मी पाणी तापत ठेवलेलं आहे आणि आता ही चाळणी त्यामध्ये ठेवायची आणि हाय फ्लेमवरती आपल्याला पंधरा मिनटं हे छान मस्त उकळून घ्यायचे आहेत. तर बघा अशा प्रकारे मी चाळणी ठेवून त्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनटं हाय फ्लेमवरती त्या वाफवून घेतल्यात. तर पंधरा मिनटानंतर बघा किती छान मस्त आपल्या ह्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत. गॅस बंद करून ह्या बट्ट्या थंड होऊ द्यायच्या आहेत. बट्ट्या छान मस्त थंड झालेल्या आहेत. बट्टी थंड झाल्यानंतर छान त्याला हव्या त्या आकारात कट करून घ्या. तर तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकतात, पण लक्षात ठेवा की थंड झाल्यानंतरच ही बट्टी आपल्याला कट करायची आहे. बट्टी व्यवस्थित कापून घेतल्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम ठेवलेलं आहे आणि तेलसुद्धा छान तापलेले आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये मी अशा एक एक करून जशा बसतील तशा ह्या बट्ट्या टाकून घेतल्या. तर मध्यम आचेवरती हलक्याशा सोनेरी रंगावरती ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
तर मध्यम आचेवरती तळायला एक पाच ते सात मिनिट आपल्याला ह्या बट्ट्या वेळ लागतो. तर बघा पाच ते सात मिनिटानंतर छान मस्त हलक्याशा सोनेरी रंग त्याला आलेला आहे. खानदेशमध्ये ही बाटी खूपच प्रसिद्ध आहे. तर घोटलेल्या वांग्याची भाजी, वरण आणि ही गरमागरम बाटी म्हणजे खूपच अप्रतिम मेनू तिकडचा मानला जातो. घरोघरी बनवली जाणारी अशी ही बाटी आहे. तर राजस्थानी बाटीपेक्षा थोडा हा वेगळा प्रकार आहे. काही भागांमध्ये याला बाफलेसुद्धा म्हणतात. तर बघा किती छान झालेली आहे आणि अगदी अशी झटपट झालेली आहे ही रेसिपी, जास्त किचकटसुद्धा नाही. तर त्याच्यामध्ये जी तीळ टाकलेली आहे ती एकदम छान उठून आलेली आहे. दिसायला तर ती आकर्षक दिसतेच, पण चवीला सुद्धा खूप छान खुसखुशीत लागते. तर एका टिश्यू पेपरवरती हे बाट्या आपण काढून घ्यायच्या. गरमागरम तूप आणि गूळ आणि या बाटीचा चुरमा खूपच अप्रतिम लागतो. तर अशा आपल्या बाट्या आता तयार आहेत आणि तुम्हीसुद्धा तो चुरमा नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तर बघा किती छान मस्त भरपूर अशा लेयर्स आपल्या बाटीला पडलेल्या आहेत आणि मला कशा झाल्या हे कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. Bye bye.